नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अक्षय तुमचे स्वागत करत आहे आणि आज आपण बघणार आहोत की फोन पे ॲपने तुम्ही तुमचा UPI जो युनिफाईड पेमेंट इंटरफेस आहे त्याचा जो पिन आहे तो कशा प्रकारे चेंज करू शकता, बदलू शकता किंवा reset करू शकता. तर त्यासंबंधीचा आज हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. त्या अगोदर सांगू इच्छितो, तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन मिळून जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या व्हिडिओचा आनंद घेत राहा जे की मराठीत असतात. आणि त्याचबरोबर आता सध्या तुम्ही आणि फोनपेचे ॲप ओपन करून घ्या. फोनपेचे ॲप ओपन केल्यानंतर ह्याच्या डाव्या साईडला तुम्हाला 3 रेषा दिसतात, त्यावर क्लिक करा मित्रांनो आणि बँक अकाउंटवर क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता बँक अकाउंटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस होतो. त्यामध्ये तुम्ही बघू शकता reset तुमचा UPI pin म्हणून ऑप्शन्स तुम्हाला दिसून जाईल, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता किंवा Change UPI पिनवर पण क्लिक करू शकता. तर reset UPI पिनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो डेबिट किंवा ATM card number आहे त्याची जे लास्ट 6 डिजिट तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. त्याचबरोबर त्याची एक्सपायरी डेट, मंथ आणि इयर इथे एंटर करून तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. तर ती एंटर करून तुम्ही व्हेरीफायवर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो ॲटोमॅटिक डिटेक्ट होतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला नवीन जो तुमचा UPI pin set करायचा आहे तो इथे तुम्हाला 6 अंकी, जर स्टेट बँक असेल तर तुम्ही 6 अंकी, ICICI असेल तर 4 अंकी एंटर करा. त्यानंतर कन्फर्म करा, परत एकदा एंटर करून तुम्ही येसच्या बटनावर क्लिक करा. तर प्रोसेस होत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता सक्सेसफुली UPI pin change झालेला आहे मित्रांनो, reset झालेला आहे. त्याचबरोबर Change UPI पिनवर क्लिक करून तुम्ही चेंज करू शकता. त्यावर करून तुम्हाला दाखवतो, तुम्हाला जर तुमचा जुना पिन माहीत असेल तर तुम्ही चेंज करू शकता. तर जुना पिन तुम्हाला इथं जो आहे तो तुमचा UPI pin enter करावा लागतो. त्यानंतर सेट UPI pin करून तुम्ही करू शकता. तर मी आता हे टाकलेलं आहे. त्यानंतर कन्फर्म डबल तुम्हाला नवीन टाकायचा आहे तो एंटर करायचा आहे आणि येसच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता प्रोसेस होत आहे मित्रांनो, अपडेटिंग होत आहे आणि हा तुमचा जो पिन आहे तो सक्सेसफुली अपडेट झालेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा UPI pin PhonePe ॲपच्या माध्यमातून reset किंवा अपडेट करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
फोनपेविषयी आणखी काही व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघत राहा आमचे Marathi Mitra चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.